शेर की औलाद गब्बर सिंह,
अरे कोण नाही, कोण नाही.
खामोश! गब्बर सिंह की औलाद, शोले में तुमने बहुत रुआब दिखाया क्या? मगर आज तुम मेरे हाथ से बचने वाला नहीं.
अरे सोड सोड, तुझ्या पाया पडतो.
पाया पड़ने से क्या फायदा? अभी तेरी खांडोली करके वेशी पर तेरी लाश नहीं टांगी तो मेरा नाम जनरल ठाकुर सिंह छोटू नहीं, समझा? कौन आपका उसको मारता है बुक्का? कौन? क्या कौन? अरे बसंती टांगे वाले. हाँ हाँ हाँ.
एक दोन तीन चार, बरोबर. आत्ता सापडला. मंगळाच्या घरात राहूचा प्रवेश, त्यात केतू स्वागताला. पुन्हा शनीची वाकडी नजर आहे सगळं सोडून. काय बे दुणे नऊ म्हणजे साडे पंधरा, त्याचे पावणे आठ म्हणजे साडेसात, साडेसाती जन्म बरोबर.
हा.
उरावर बसायचाच सगळं सोडून.
अहो नुसतं उरावर काय, गळा बी दाबतो.
बापरे.
हो ना, अहो काल मी मरायचाच, पण आयुष्याची दोरी गरवारे नायलॉनची म्हणून वाचलो.
मग बर, जन्म केव्हा झाला सगळं सोडून?
माझा
त्याचा छोटूचा.
त्या अक्काला विचारा, मला सोडून.
आता काय एक झालं म्हणून सांगू, त्याच्या अगोदर सात झाले, समधी गेले. नवसानं हा राहिला आठवा.
आठवा म्हणजे मी नाही, आता तुम्ही दोघांनी आठवा.
तर आम्ही का आठवा?
आठवा अवतार आठवा भगवान श्रीकृष्णाचा.
हा आठवा अवतार आठवा.
हो, की म्हणजे ज्याने आपल्या बदफेली आणि बदमाश मामाला म्हणजे कंसाला त्याच्या छातीवर बसून बुकलून बुकलून त्याला ठार मारलं.
हा आई ग,
म्हणजे मामा तुम्ही सांभाळा सगळं सोडून.
अरे बाप रे, आता मी काही सांगत नाही.
ठीक आहे, भगवंतानी म्हटलंच आहे, जीना यहाँ मरना यहाँ, इसके शिवाय जाना कहाँ.
काय? या या इकडे बघा. आणि एक सांगा, तो रात्रंदिवस पुस्तक वाचतो?
तर हो, शाळेत होता तेव्हा चुकून पुस्तकाला हात लावला नाही, पण शाळा सोडली आणि जे पुस्तक हातात धरलं ते कायमचं.
मग
होय,
आणि रातचा टपकन उठून मला विचारतो, अरे ओ सांबा, कितने आदमी थे रे?
काय? मला काय माहित.
तीन तीन मला माहिती आहे ना.
तू बस.
अब,
मला बाई त्या सांबाला का खांबाला बघायचं एकदा.
तुम्ही कशाला, मी आहे ना. नाही त्या पुस्तक भूताला त्याच्या अंगातून पिटाळून लावलं तर फार वस्तीतून धावत जाईन मी सगळं सोडून.
नाही, तुम्ही झालो सगळं सोडून, पण आमचं काय?
हे लिंबू घ्या, ओव्हाला त्याच्या अंगावरून तीनदा, आणि त्याच्या हातात जे पुस्तक दिसेल ते खेचा आणि या लिंबा सगळं टाका आडात, सगळं सोडून.
काय करू? हा,
देवच पावला लिंबाच्या रूपानं.
आता मला सांगा, आत्ता छोटू काय करत असेल?
दुसरं काय करणार? या वेळेला एखादं पुस्तक शोधत असणार.
तुला पुस्तक सापडणार कसं? हे आमची आई म्हणजे इबलीच दिसती, धड एक ठिकाणी पुस्तक ठेवीत नाही. पुस्तकाची वाट लागली. लाल बावडा कुठला? इन्कम टॅक्स आहे काय? हा, मामाचं लपड दिसतंय. म्हणजे मामा बी जाडी जाडी पुस्तक वाचतो म्हणा की. म्हणजे इद्वारापैकी एक, म्हणजे आम्ही पाच आणि मामा सहावा. पोती वाटत का ग्रंथ? दारू बोध. <laughs> दारू हा दास बोध. तरी म्हणलं दारूचा मामा कसं वाचल? दास बोध बोध रे वव्या दिसत्यात. मना सज्जना भक्ती बर्वे, भक्ती बर्वे, भक्ती पंथे. हा, मना सज्जना भक्ती पंथे चेतावे तरी श्रीहरी काजी. श्रीहरी काजी यार चुकला काय ह्याच्यात? अरे श्रीहरी काजी वे पा पाविजे. हा, पाविजे तो स्वभावे. म्हणजे याचा अर्थ काय झाला? म्हणजे भक्तीचा पंथ जरी चेचून काढला तरी श्रीहरीचा स्वभाव काही बदलत नाही. संकुत्री आहे, त्याच्यामुळे जरा अवघड जातंय. समर्थाची सेवका वर्क वर्क वर वक्र, जेव्हा तुकडं पडणार तरी म्हणलं मामा बोबड का बोलतोय? समर्थाची या सेवका वक्र पाहे असा सर्व ढुम्मंडू ढुम्मंडू मुंडळ बुड ढुंढुळ मुंडळ मुंडळ भूमंडळी. हा असा सर्व भूमंडळी कोण आहे? कोण आहे रे?
मी हाय रे मुडद्या, मी.
आणि लिंबू लिंबू वा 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 असं हा वर ते पुस्तक हे खेचून हे खेचून आणि टाक विहिरीत, टाक टाक. आता बोल, तुला काय बोलायचं?
आता काय मला कर्म बोलू काय? अरे हिरे टाकला तो मामा तुझा दासबोध होता.
हो दासबोध.
भजना सुद्धा किती गोडी असते माहिती आहे का? नाही ना, मग एक नमुना दाखवते. बस बस.
चांगला आहे सॅम्पल नमुना.
बसा बसा. पुंडलिक वरदा. One two three four.
वरदा हो वरदा, पुंडलिक वरदा, वरदा हो वरदा, पुंडलिक वरदा, हरी विठ्ठला तुझ्या पायाशी येतो आम्ही, हरी विठ्ठला तुझ्या पायाशी येतो.
अकबर मेरा नाम लगी वरदा, अरे पुंडलिका, वा वरदा, अरे पुंडलिका,
गधडानो, अगे तरण्या ताट्या बायका तुम्ही भजनं कसली गातात आणि ते सिनेमाच्या चालीवर कवालीसारखी. अरे
कवाली सोडा, परवा ह्या बाईंच्या टीव्हीवर एक भजन पाहिलं, काय भजनाला चाल लावली होती. कुठलं भजन त्या? हा विठ्ठल मा विठ्ठल माझा, अरे लेकरू आला, अरे संजय घेऊन गोपाळांचा मेळा, अरे ज्ञान राजा, हे मुक्ताबाई, हे गणपती बाप्पा, ह्यांना जोड्यांनी माळा.
अमेरिकेला जाते, आणखी याला जाते. मेल्या मग तुम्हाला दाखवतो का.